श्री स्वामी समर्थ. वर्णिता समर्थांचे गुण, नाना दोष होती दहन, सांगता वाचता ऐकता वक्ता श्रोता दोघेही. आज तुमचे आणि माझे दोघांचेही खूप सारे दोष हे नष्ट स्वामी महाराज करणार आहे, कारण हे स्वामींनी स्वतः स्वामी चरित्रामध्ये सांगितलं आहे. जर स्वामींचे गुणांचे वर्णन केले किंवा ऐकले तरी आपले खूप दोष नाहीसे होतात. म्हणजे आपण जर एखादा अनुभव ऐकला तरी आपले दोष हे नाहीसे होत असते, कारण यामध्ये स्वामींचा तो गुणच असतो. स्वामी भक्तांनो, आज या दादांच्या सोबत जे काही घडलं आहे ते ऐकून प्रत्येक स्वामी भक्ताच्या डोळ्यामध्ये नकळतपणे पाणी येणार आहे. कारण ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस माझ्या डोळ्यात देखील अश्रू आले. माझे अश्रू थांबले नाही. किती एखाद्याच्या आयुष्यामध्ये महाराज दुःख देतात, पण जर स्वामींवरती विश्वास ठेवला, श्रद्धाभाव ठेवला तर स्वामी प्रत्येक संकटाला सामोरे जाण्यासाठी कशी ताकद देतात या अनुभवातून आपल्याला हे कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने आज बघावा. चला तर मग या दादांच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे, सर्वांचे जीवन सुखमय करणारे स्वामी आईंना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील खूप दुःखद कहाणी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मला या दुःखामध्ये स्वामींनी कशी साथ दिली आणि कशी देत आहेत हे तुम्हाला मी सांगतो. स्वामी भक्तांनो, मी पालघर येथील रहिवासी आहे. माझे नाव रमेश तुकाराम चोथे असे आहे. आज मी 1993 पासून स्वामींच्या सेवेत आलो. मी स्वामींच्या सेवेत कसा आलो ते तुम्हाला सर्वप्रथम सांगतो. स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर स्वामी काय, स्वामींची सेवा काय, स्वामी कसे असतात हे मला काही एक माहीत नव्हतं. आम्ही माझ्या मेवणी थ्रू स्वामींच्या सेवेत आलो. आमच्या आयुष्यामध्ये फार दुःख होते. आम्ही मूळचे बीड जिल्ह्यातील रहिवासी आहोत, पण माझा इकडे जॉब असल्यामुळे आम्ही आमची सर्व फॅमिली इकडे स्थायिक झालो. माझे आईवडील एक्सपायर झाल्यानंतर गावाकडे जाणं पूर्णपणे बंद झालं, कारण गावाकडे जाऊन आमची शेती वगैरे तिथे काही एक नव्हतं. त्यामुळे गावाकडं जाणं कशाला जायचं म्हणून आम्ही गावाकडे जाणं पूर्ण बंद झालो आणि आम्ही इथे स्थायिक झालो. स्वामी कृपेने इथे आमचं घर वगैरे सर्व काही झालं. 1993ची ही गोष्ट आहे. आमच्या आयुष्यामध्ये असं काय मोठं संकट आलं की या संकटाला सामोरं जाण्याची ताकद कोण देणार, ते फक्त स्वामी महाराज. कारण तेव्हाच मेवणी थ्रू आम्ही स्वामींच्या सेवेत आलो होतो. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या सेवेत येण्या अगोदर मी गजानन महाराजांची आणि साईबाबांची खूप भक्ती करायचो. मला ते खूप आवडायचं. मी दरवर्षी साई चरित्राचे घरामध्ये पारायण करत असायचो. स्वामी भक्तांनो, आम्हाला एक बरेच दिवस मूलबाळ होत नव्हते, पण खूप सारी सेवा, साईंचं चरित्र वगैरे करून आम्हाला मूल झालं. मूल झालं म्हणण्यापेक्षा 9 महिने झाले, मूल झालं. त्यानंतर स्वामी भक्तांनो, आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं दुःखाचं वादळ उभं राहिलं. ते वादळ काही केलं थांबायचं नाव घेत नव्हतं, कारण माझा जो मुलगा होता मला झालेला मुलगा 6च महिन्याचा झाला आणि त्याला निमोनिया झाला. निमोनिया झाल्यानंतर त्याच्या पूर्ण डोक्यामध्ये, छातीमध्ये पूर्ण कफ झाला होता आणि त्यामुळे आम्हाला ते लवकर लक्षात आलं नाही. त्याला कंटिन्यू ताप यायचा. आम्ही तापेचं औषध वगैरे द्यायचो. 2-3 दिवस यामध्ये गेले, त्यामुळे त्याचा निमोनिया हा फार वाढला. ज्यावेळेस आम्ही डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टर म्हटले खूप क्रिटिकल परिस्थिती आहे, बाळ वाचणं हे शक्यच नाही, असं ज्यावेळी डॉक्टर म्हटले त्यावेळेस आम्हाला खूप रडायला यायला लागलं. कारण खूप नवसं करून, खूप सेवा करून, खूप ट्रीटमेंट घेऊन हे बाळ आम्हाला झालं होतं. एवढ्या नवसातून झालेलं बाळाला जर असं होत असेल तर तुम्हीच विचार करा की पुढे आपल्याला कसं वाटेल. त्यावेळेस माझ्या मेवणीने महाराजांचं तुम्ही सेवा करा, सर्व काही व्यवस्थित होईल असं सांगितलं. तिने ज्या ज्या सेवा सांगितल्या त्या सेवा सुरू केल्या, पण जे व्हायचं तेच झालं. माझं बाळ एक्सपायर झालं. बाळ गेल्यानंतर माझी पत्नी ही खूप म्हणजे खूप खचून गेली. ती कुणाशी बोलत नव्हती, काहीच नाही, एकदम शांत शांत राहायची, एकदम डिप्रेशनमध्ये ती गेली होती. मी तिला खूप समजावून सांगायचो, पण तिने माझं काही ऐकलं नाही. त्यावेळेस स्वामींची सेवा सुरूच होती, पण मी स्वामींना आणि कुठल्याही देवतेला कुठलाच ब्लेम केला नाही की तुमच्यामुळं झालं, का बरं झालं, जे नशिबात आहे ते घडणारच आहे. माझ्या मागच्या जन्मी मी काहीतरी घोर पाप केलेलं असेल, त्याचं फळ हे आम्हाला मिळत आहे, हे मी असं समजायचो आणि आलेला दिवस मी जगत होतो. खूप दुःख जीवनामध्ये होतं, पैसे वगैरे सर्व काही होतं, पण जे खरं सुख असतं ते घरामध्ये सुख नव्हतं. माझी पत्नी खूप शांत शांत असायची. तिला मी खूप समजावण्याचा प्रयत्न करायचो, पण ती ऐकतच नव्हती. ती माझ्याशी बोलतच नसायची. मग मी काय म्हटलं की तू तुझ्या आईकडे थोडे दिवस जा, तिकडे जा, तिकडे गेली की म्हणजे थोडंसं मन रमेल आणि तुला बरं वाटेल. मग मी तिला तिच्या आईकडे सोडलं, पण तिथेही तिची परिस्थिती तीच होती. ती 4-5 दिवस तिथे राहिली आणि पुन्हा घरी आली. घरी आल्यानंतर मग आता मी महाराजांनाच सर्व सांगितलं की स्वामी आता तुम्हीच काय करायचं ते करा, कारण तुमच्याशिवाय आता काहीच हे नाही, पर्याय नाही. मग त्यानंतर स्वामी भक्तांनो हळूहळू माझी पत्नी त्याच्यातून बाहेर आली. जवळपास 1 वर्ष तिला त्यातून लागलं. अक्षरशः तिला झोपेच्या गोळ्या देखील मी चालू केल्या होत्या, कारण ती रात्र रात्र झोपत नसायची.
मग तिचं डोकं ही शांत नसल्यामुळे ती काहीही विचार करायची, बरचडायची, काहीही बडबड करायची. त्यामुळे मी तिला झोपेच्या गोळ्या चालू केल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आणि मग ती शांत झोपायची. 1-1.5 वर्षामध्ये स्वामी भक्तांनो ती त्याच्यातून रिकवर झाली आणि थोडीशी बरी वाटली. कारण मी टीव्हीमध्ये सारखा तारक मंत्र लावायचो, स्वामींचं भजन कीर्तन लावायचो, एखाद्या बाबाचं प्रवचन लावायचं. कारण एखादे जर चांगले विचार ऐकले तर आपल्या मनाला थोडंसं समाधान वाटतं आणि आपण त्याच्यातून बाहेर येतो. आणि तेच तिच्यासोबतही घडलं, त्याच्यातून ती बाहेर आली. स्वामी भक्तांनो, त्यांना 2 वर्षामध्ये मी स्वामींची खूप सेवा केली. तारक मंत्र, स्वामी चरित्र, त्यानंतर माळी जप, जी नाही ती सेवा केली. अक्कलकोटलाही खूप वेळेस जाऊन आलो. त्यानंतर 2 वर्षांनी पुन्हा माझी पत्नी ही प्रेग्नेंट राहिली. प्रेग्नेंट राहिल्यानंतर मी तिची खूप काळजी घेतली आणि आम्हाला स्वामींनी 2 वर्षानंतर एक खूप छान बाळ दिलं. ते बाळ आम्ही जसं माझा सुरुवातीचा मुलगा होता सेम तसंच, सेम काही एक बदल नव्हता, सेम तसाच मुलगा स्वामींनी पुन्हा 2 वर्षांनी आम्हाला दिला. माझ्या सर्व सेवेचं फळ 2 वर्षांनी आम्हाला आलं आणि आनंदाला पारावार राहिला नाही. पत्नी खूप आनंदित झाली, मीही आनंदित झालो. पण आमचा हा आनंद फार दिवस टिकला नाही. स्वामी भक्तांनो, माझा मुलगा हा 6 वर्षाचाच होता त्यावेळेस माझी पत्नी ही एक्सपायर झाली. अचानक तिला हार्ट अटॅक आला आणि ती त्याच अटॅकमध्ये गेली. त्यावेळेस देखील मी स्वामींना ब्लेम केला नाही. मला माझा मुलगा समोर दिसत होता. मी जर आता खचून गेलो तर याचं कसं होणार हे मला पुढे दिसत होतं. का आता आम्ही खूप रडत होतो, कुणालाही काही सांगत नव्हतं, महाराजांनाच सर्व काही सांगत होतो. स्वामी, खरंच मी मागच्या जन्मी खूप पाप केलं, त्याचं फळ मला मिळतं, एवढंच मी स्वामींना रोज म्हणायचो आणि स्वामींची सेवा करायचो आणि रडायचो. कधीकधी माझं दुःख बघून स्वामी देखील खूप नाराज झाल्यासारखं मला त्यांचा चेहरा दिसायचा. माझ्यासाठी देव नाराज होतो हेच माझ्यासाठी खूप आहे. आता घरातील सर्व कामे करणे, स्वयंपाक बनवणे, मुलाची सर्व काळजी घेणे, त्याला शाळेत नेणे, शाळेत सोडणे, हे सर्व काम मी करू लागलो. तिचे आई वडील म्हणत होते की त्याला आमच्याकडे ठेवा, पण नाही, मला कुणाकडे ठेवायचं नव्हतं. माझं लेकरू मला माझ्या जवळच ठेवायचं होतं. स्वामी भक्तांनो, एवढ्यावरतीच माझं दुःख हे थांबलं नाही. काय झालं की मला अचानक जखम झाली आणि मला खूप चक्कर आल्यासारखंही व्हायचं, घाम यायचा, थोडंसं जरी चाललं तरी थकल्यासारखं व्हायचं. त्यावेळेस असं का बरं होतं काहीच कळत नव्हतं. आणि एकदा अशीच पायाला ठेस लागली, जखम झाली. माझी ती जखमच बरी होत नव्हती, म्हणून मी हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांनी सल्ला दिला की तुम्ही शुगरची टेस्ट करून घ्या.
ज्यावेळेस मी शुगरची टेस्ट केली त्यावेळेस मला शुगर निघाली. आता तर माझी आता हद्दपारच झाली होती. दुःखाची सीमाच राहिली नव्हती. माझ्या लेकराला कोणाचाच आधार नव्हता आणि त्यामध्ये हे असं घडलं, हे मला खूप वाईट वाटायचं. मला दुसरं कशाचंच वाईट नाही, फक्त लेकराकडे बघून मी दुसरं लग्न केलं नाही, कारण हे खूप नवसानी झालेलं, देवाने मला दिलेलं आणि माझ्या पत्नीचा त्याच्यामध्ये खूप जीव होता. त्याचे जर हाल झाले तर मला ती कधीही माफ करणार नाही, यामुळे मी दुसरं लग्न केलं नव्हतं. आता शुगर निघली, माझी ती जखम काही केल्या बरी होत नव्हती. जखम वाढतच चालली होती. अक्षरशः खूप मोठा फोड तिथे आला आणि त्याच्यातून कंटिन्यू पाणी गळायचं. खूप चिकचिक ती जखम झाली होती. असंच मी माझं काम म्हाडाच्या ऑफिसमध्ये होतं म्हणून मी त्या ऑफिसमध्ये गेलो तर तिथे माझी ती जखम फुटली आणि खूप त्याच्यातून घाण रक्त पाणी गळू लागलं. म्हणून मी हॉस्पिटलला गेलो. डॉक्टर म्हटले की ही परिस्थिती खूप क्रिटिकल आहे, तुमच्या पायाचं ताबडतोब ऑपरेशन करावं लागेल, पाय कट करावं लागेल. असं ज्यावेळी डॉक्टर म्हटले त्यावेळेस मला खूप रडायला यायला लागलं. आता काय करायचं? मग माझ्या मेव्हण्यांना फोन केला, त्यांना सांगितलं तर ते ताबडतोब आले आणि मग मला त्यांनी ॲडमिट केलं. ज्यावेळेस मला ॲडमिट केलं त्यावेळेस तिथे स्वामींचा खूप मोठा फोटो होता. स्वामींना मी एकच मागत होतो, स्वामी याच्याशी लढण्याशी मला ताकद द्या, बळ द्या, शक्ती द्या, माझं हे दुःख कमी करू नका, कारण तुम्ही जर माझं हे कमी केलं तर मला पुढच्या जन्मी पुन्हा हे भोगावं लागेल, कारण माझे जे भोग आहे ते मला भोगूनच संपावे लागणार आहे. मी याच्यात तुम्ही हस्तक्षेप करा असं म्हणणार नाही, फक्त मला ताकद द्या, बळ द्या. मुखामध्ये माझं कंटिन्यू स्वामींचं नामस्मरण चालू होतं. स्वामींच्या फोटोकडे बघत होतं आणि अक्षरशः स्वामी भक्तांनो, डॉक्टरांनी मला जी भूल दिली ती भूल देखील मला अजिबात चढली नव्हती. मला सर्व काही कळत होतं. डॉक्टरांनी माझा पाय हा वरती टांगून ठेवला आणि ते कट करत होते. ज्यावेळेस ते कट करत होते त्यावेळेस मला सर्व काही जाणवत होतं आणि त्या वेदना असह्य होत्या, पण महाराजांचं नाव तोंडात होतं आणि डॉक्टर देखील म्हणत होते की म्हणजे हे किती सहन करतात म्हणून. ज्यावेळेस तो पाय कट झाला त्यावेळेस मात्र मी खूप जीवाच्या आकंताने जोरामध्ये ओरडलो, रडलो. त्यावेळेस महाराजांनाच हाक मारली, स्वामी बघा, काहीतरी करा, धावा, मला शक्ती द्या असं जोरात बोललो. आणि त्यावेळेस त्यानंतर डॉक्टरांनी ते ऑपरेशन वगैरे झालं. त्यानंतर डॉक्टर म्हटले की आता पुढचं काय असेल ते तुमच्या नशिबावरती. मग डॉक्टरांनी मला ICUमध्ये जवळपास 3 ते 4 तास ठेवलं. त्यानंतर मला नॉर्मल वार्डमध्ये घेऊन आलो. तिथे देखील स्वामींचा खूप छान फोटो होता. त्याच्याकडं बघून डोळ्यातून सारखं पाणी यायचं. माझा मुलगा डोळ्यासमोर पुढे दिसायचा. मी गेल्यानंतर याचं कसं होणार हेच मला वाटायचं की त्याला आईचंही प्रेम नाही आणि बापाचंही प्रेम नाही. नको असं कुणाच्या आयुष्यात नको यायला असं, त्याला बापाचं तरी प्रेम मिळावं यासाठी माझा जीव तडफडत होता.
त्यानंतर स्वामी भक्तांनो, मग मला माझी काळजी घेण्यासाठी घरी जर नेलं तर कोणीच नव्हतं. 10 ते 15 दिवस मी हॉस्पिटललाच राहिलो. आणि त्यानंतर मग माझे जे मेवणे होते ते म्हटले की तुम्ही तिकडे चला, पण मला तिकडे जाणं योग्य वाटलं नाही. मी म्हटलं नाही, मी तिकडे जाणार नाही. मग माझे जे दाजी होते मी त्यांना सांगितलं की मला स्वामींवरतीच पूर्ण विश्वास आहे, स्वामीच आता माझं काय करायचं ते करतील. त्यावेळेस त्यांनी चौकशी केली आणि स्वामींच्या मठाजवळ एक केअर म्हणून होतं, तिथे मला ठेवण्यात आलं. त्या केअरला पैसे देण्यात आले. अक्षरशः मला 2-3 महिने टॉयलेटला देखील जाता येत नव्हतं. मला पॅम्पर्स लावलेले होते. त्यानंतर ते लोक मला खूप बोलायचे, पण मी कधीही त्यांचं वाईट वाटून घेतलं नाही की मला हे बोलतात, ते बोलतात, ते माझ्या चांगल्यासाठीच बोलतात. रोज ड्रेसिंग वगैरे व्हायची, त्यावेळेस खूप भयंकर त्रास व्हायचा. जवळच स्वामींचा मठ होता, आरती वगैरे सर्व काही ऐकू यायचं. त्यावेळेस थोडंसं बरं वाटायचं मनाला. त्यानंतर स्वामी भक्तांनो हळूहळू मी त्यातून रिकवर होऊ लागलो आणि तिथून बरा झालो. स्वामींच्या मठात जायचो, पण मला फार वेळ उभा राहता येत नाही आणि चालायलाही त्रास होतो. त्यावेळेस मी स्वामींना म्हणतो की स्वामी कोणाला तरी पाठवा आणि रिक्षा तरी पाठवा मला हे करण्यासाठी. तर लगेच स्वामी भक्तांनो मला रिक्षा येते नाही तर कोणीतरी स्वामी भक्त भेटतो स्वामींच्या मठामध्ये जाण्यासाठी. त्यानंतर आता मी आणि माझा मुलगा आजही आम्ही दोघंच राहतो. यापुढे देखील स्वामी महाराज मला खूप ताकद, शक्ती देणार आहे हे मला माहीत आहे. जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत हे भोग मला भोगूनच संपवायचे आहे हे मला माहीत आहे. फक्त थोडासा मुलगा मोठा झाला तर मला काही वाटणार नाही. फक्त त्याचं थोडं शिक्षण कंप्लीट व्हावं, तो थोडासा मोठा व्हावं म्हणजे सर्व काही व्यवस्थित होईल असं मला वाटतं. आणि स्वामी महाराज त्याची आई, बंधू, सखा सर्व ते आहेच, ते त्याला सांभाळून घेणारच आहे हे तर मला माहीतच आहे. स्वामी भक्तांनो, आत्तापर्यंत स्वामींनी मला खूप शक्ती, ताकद, बळ दिलं आहे या संकटांना सामोरं जाण्यासाठी. म्हणतात ना की आपल्यासोबत स्वामी आहेत का नाही हे कसं ओळखावं, तर स्वामींची शक्ती आहे, जे बळ आहे ते खरंच अदृश्य रूपामध्ये आपल्यासोबत असतं. कारण इतके संकट, एवढे दुःख येऊन एखादा माणूस आत्तापर्यंत गेला असता, पण स्वामींच्या नामाच्या ताकदीमुळे, स्वामींच्या पाठिंब्यामुळे आणि स्वामींच्या शक्तीमुळे आज मी इथे जिवंत आहे आणि तुमच्याशी बोलत आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. खरंच दादा, तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे ते कुणाच्या वाट्याला येऊ नये आणि तुमचे देखील दुःख स्वामींनी लवकरात लवकर बरे करावं हीच स्वामींच्या चरणी आम्ही सर्वजण प्रार्थना करतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला दादांचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.